shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चार नोव्हेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत वैकुंठ चतुर्दशी. कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. वैकुंठ चतुर्दशी हा भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघांना समर्पित असलेला एक सुवर्ण आणि पवित्र असा सण आहे. हा दिवस दैवी एकतेचे एक प्रतीक आहे. शैव आणि वैष्णव यांच्यातील सुसंवाद वाढतो आणि ही एक वर्षातून एकदाच घडणारी दुर्मिळ घटना आहे, जिथे भक्त एकाच दिवशी दोन्ही देवतांचा सन्मान करतात. समृद्धी, आध्यात्मिक वाढ आणि मुक्तीसाठी यांचे एकत्रित आशीर्वाद घेत असतात. आणि वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस आधी साजरी केली जाते. या दिवशी जो पण व्यक्ती व्रत करून भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि पुनर्जन्म चक्रातून मुक्ती मिळते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर भगवान विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा सृष्टीचा कारभार हाती सोपवतात आणि स्वतः पुन्हा कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. आषाढी एकादशीला भगवान विष्णू सृष्टीचा संपूर्ण कारभार भगवान शिवशंकरांच्या हाती सोपवून स्वतः योगनिद्रेत जातात आणि पुन्हा कार्तिकी एकादशीला तब्बल चार महिन्यानंतर ते योगनिद्रेतून जागे होत असतात. आणि उद्या वैकुंठ चतुर्दशीला पुन्हा ते सृष्टीचा कारभार जो आहे तर तो हाती घेत असतात. आणि म्हणून या दिवसाला हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकरांची भेट होते असं मानलं जातं. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि शिवांची पूजा केल्याने स्वर्गप्राप्ती होण्यास मदत होते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दानधर्माचे सुद्धा खूप महत्त्व आहे. जर या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती जर काही दानधर्म केले तर दहा यज्ञांसारखे पुण्य मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस असा आहे की या दिवशी भगवान शिवाला तुळशीपत्र आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. वैकुंठ चतुर्दशी हा जो योग आहे तर हा वर्षातून फक्त एकदा आणि एकदाच येत असतो. वर्षभरामध्ये हा जो योग आहे तर हा कधीच घडून येत नाही. फक्त चातुर्मास समाप्ती झाली की त्याच्या एक दिवसानंतर आपण वैकुंठ चतुर्दशी, ज्याला हरिहर भेट सुद्धा म्हटलं जातं, तर ती साजरी करत असतो. आणि या दोघांची गळा भेट म्हणजे हरिहर भेट या दिवशी रात्री ठीक बारा वाजता घडून येते. आणि म्हणून या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी अनेक जण रात्री बारा वाजता कनकधारा स्तोत्राची सेवा सुद्धा करत असतात.
यावर्षी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तीन शुभयोग निर्माण होत आहे आणि या योगामध्ये आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. जर उद्या वैकुंठ चतुर्दशीला दिवसभरामध्ये तुम्हाला हे एक फूल कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण करेल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या घराचं, तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर हा तुम्ही कधीही करू शकता. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा सर्वसामान्य स्त्री पुरुषांसाठी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम साधन आहे. या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच जे काही उपाय सेवा करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अचानक त्या कामामध्ये अडचणी येतात आणि ते काम पुन्हा आपलं अपूर्ण राहते. तर अशा कोणत्याही प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. उद्या वैकुंठ चतुर्दशीला जर आपण या फुलाचा हा प्रभावी उपाय जर केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि सर्व गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडायला सुरुवात होते. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न सुद्धा करत असतो आणि आपण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुम्हाला एखादी जमीन खरेदी करण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून उद्या प्रत्येकाने हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा करायचा आहे. हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊनच करा, कारण मंदिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने येत असतो. मंदिरामध्ये सकारात्मक लहरी, दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून मंदिरामध्ये जेव्हा आपण एखादा उपाय किंवा सेवा करतो त्याचं फळ जे आहे तर ते तुरंत मिळत असतं. परंतु मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा हा उपाय करू शकता. जर हा उपाय तुम्ही घरी करणार असेल तर तुमच्या देवघरामध्ये महादेवांचा शिवलिंग असायला हवे, तसेच भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी. भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही तुमच्या देवघरामध्ये असायला हवी. आणि जर यापैकी तुमच्या देवघरामध्ये कोणतीही मूर्ती किंवा फोटो नसेल तर मग तुम्ही हा उपाय जो आहे तर तो मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कमळाचं फूल लागणार आहे. जिथे कुठे फुलं भंडार आहे तर तिथे अनेक प्रकारची फुलं विकायला असतात आणि खास करून फुलं भंडारमध्ये तुम्ही बघितलं तर कमळाची आणि गुलाबाची फुलं जी आहेत तर ती असतातच. तर आपल्याला तिथे जाऊन एक कमळाचे फूल जे आहे तर ते खरेदी करायचे आहेत. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ फुलेसुद्धा खरेदी करू शकता, परंतु एकशे आठ कमळाची फुले हे सर्वांनाच घेणं शक्य होत नाही, कारण प्रत्येक फुलाची किंमत ही खूप जास्त असते आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना ती फुलं घेणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही अगदी एक फूल घेतले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचंच पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर मग गाईचं कच्चं थोडंसं दूध टाकायचं आहे. एकवीस अखंड तांदूळ त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला जी फुलवात असते तर ती फुलवात लावायची आहे, लांब कापसाची वात लावायची नाही. आणि सोबतच तुम्हाला एक तुळशीपत्र आणि एक बेलपत्र घ्यायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायच्या आहेत. यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपण जे सोबत तुळशीपत्र आणि बेलपत्र घेऊन गेलो आहे तर ते तुळशीपत्र आणि बेलपत्र हे सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
आपण भगवान महादेवांना तुळशीपत्र हे कधीच अर्पण करत नाही, परंतु वैकुंठ चतुर्दशीला भगवान महादेवांना तुळशीपत्र हे अर्पण केले जाते. यानंतर तुम्हाला जे कमळाचं फूल आपण घेतलं होतं तर ते कमळाचं फूल तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्हाला म्हणायचं आहे. मनोमन तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे जे फूल आहे तर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्या फुलाला देठ असायला हवा, देठासहित हे जे फूल आहे तर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की एकदा भगवान विष्णू एकशे आठ कमळाच्या फुलांनी भगवान शंकरांची पूजा करत होते, तेव्हा महादेवाने त्यांची परीक्षा घेण्यासाठी एक कमळाचे फूल गायब केले. भगवान विष्णू शिवलिंगावर एक एक करून कमळाची फुले अर्पण करत होते. शेवटी त्यांना एक फूल कमी दिसले. मग त्यांना वाटले की आपले डोळे देखील कमळासारखेच आहेत आणि म्हणून ते आपला डोळा शिवलिंगाला अर्पण करणार होते. तेव्हा भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी त्याला ते करण्यापासून रोखले आणि ते प्रसन्न होऊन भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र अर्पण केले होते आणि ते सुद्धा वैकुंठ चतुर्दशीच्याच दिवशी. आणि म्हणून जो व्यक्ती या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव यांना एक कमळाचं फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. आणि म्हणून आपल्याला उद्या वैकुंठ चतुर्दशीला शिवलिंगावरती असं एक कमळाचं फूल अर्पण करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. नक्कीच तुमची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तसेच तुम्हाला उद्या वैकुंठ चतुर्दशीला एक कमळाचं फूल हे भगवान विष्णूंना सुद्धा अर्पण करायचं आहे आणि हे फूल अर्पण करत असताना तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर या दिवशी आपण भगवान विष्णूंना कमळाचं फूल अर्पण करून श्री सुक्तमचं पठण केलं तर आपल्या सर्व आर्थिक समस्या या दूर होतात, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण कमळाच्या फुलावर माता लक्ष्मी विराजमान आहे आणि कमळ हे माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंना सुद्धा खूप प्रिय आहेत. म्हणून तुम्हाला उद्या भगवान विष्णूंना सुद्धा एक कमळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय आपल्याला उद्या वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. या उपायाने तुम्हाला शंभर टक्के यशप्राप्ती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.